कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे राबवण्यात येत असलेल्या अभ्यासाचा भोंगा या उपक्रमाची आज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. गेल्या तीन वर्षांपासून सातत्याने राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाचे जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक करत सर्व गावांनी अशा सामाजिक उपक्रमांची अंमलबजावणी करावी असं आवाहन केलं. अग्रणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या संकल्पनेतील अभ्यासाचा भोंगा या उपक्रमांतर्गत पहाटे पाच ते सात आणि सायंकाळी सात ते नऊ या कालावधीत गावातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी निश्चित वेळ दिली जाते. या वेळेत गावात सायरन भोंगा वाजवण्यात येतो आणि सर्व घरांमधील टी व्ही व मोबाईल बंद ठेवण्याचं पालन ग्रामस्थांकडून केलं जातं. उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची नियमितता निर्माण होऊन शैक्षणिक गुणवत्तेत सकारात्मक बदल होण्यास मदत होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी व्यक्त केला. कोविड नाईन्टीन काळात ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाढलेल्या मोबाईलच्या वापरामुळे अंकुश ठेवण्यासाठी ग्रामस्थांनी सर्वानुमते हा निर्णय घेतला. व्यापक जनजागृतीनंतर गावकऱ्यांनी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून सकाळ सायंकाळ निश्चित दोन तास शांत वातावरणात विद्यार्थी अभ्यास करत आहेत. कुटुंबियांमधील संवाद वाढण्यासही या उपक्रमाने हातभार लावला. या पाहणी दरम्यान मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अर्चना कापसे, सरपंच शिवदास भोसले, उपसरपंच भारती चौगुले, मुख्याध्यापक गोपाळ कनप, ग्रामविकास अधिकारी अंकुश डवणे आदी अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. गावातील शैक्षणिक वातावरण अधिक बळकट करण्यासाठी ग्रामस्थ, स्थानिक प्रशासन आणि शैक्षणिक संस्था यांच्यातील समन्वय कायम राहावं अशी अपेक्षा जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी त्यांनी गावातील काही भागात घरोघरी भेट देऊन मुलांशी, ग्रामस्थांशी संवाद साधला. तसेच अग्रणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र येथे भेट दिली. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी व्हिडिओ कॉलद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, अग्रण धुळगाव गावातील आजी माजी सैनिकांनीही या उपक्रमास हातभार लावला. गावातील प्रत्येक शिक्षकांनीही तीस ते चाळीस घरे वाटून घेतली आहेत. ते दररोज मुलांच्या घरी भेट देऊन ते अभ्यास करतात का याची पाहणी करून त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवतात. शैक्षणिक पर्यटन असलेले हे पहिले गाव पाहिले आहे. सर्वांनी या गावास भेट देऊन त्याची सत्यता पाहावी असं सांगून सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक, आजी व माजी सैनिक या सर्वांचं कौतुक करत त्यांना धन्यवाद दिले. हा उपक्रम जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात जावा असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.